खाटीक कुटुंबाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण, अन्यायग्रस्त शेती हक्कासाठी संघर्ष. लातूर येथील पीडित शिवाजी साबणे यांचे कुटुंब अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहकुटुंब आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदन दिले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या जमिनीवर अन्यायाने कब्जा करण्यात आला असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे त्यांना न्यायाच्या प्रतीक्षेत अखेरचा टोकाचा मार्ग निवडावा लागत आहे. अरुणा, सुवर्णा, मनीषा, सुलोचना आणि शिवाजी पांडुरंग साबणे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सन दोन हजार चौदापासून सुरू असलेल्या या वादात महसूल व पोलीस विभागाच्या हलगर्जीपणामुळे एकूण छत्तीस आर शेतीक्षेत्र बळकावले गेले आहे. या जमिनीचा चुकीचा ताबा दाखवण्यात आला असून त्यावरील हक्क गहाळ झाले आहेत. अत्यंत गंभीर बाब म्हणजे या संघर्षात त्यांचा लहान भाऊ छळवणुकीला कंटाळून मृत्युमुखी पडल्याचा आरोपही कुटुंबियांनी केला आहे. त्यानंतर सुद्धा वर्षभर फौजदारी खटला चालवून पीडित कुटुंबाला मानसिक छळ सहन करावा लागला. पीडितांचे आरोप आहेत की माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतरही उपजिल्हाधिकारी निलंगा यांनी चौकशी न करता दोषींना पाठीशी घातले. तसेच जुने सातबारा उतारे बदलून खरेदी खतात खोटे चतुसीमा दाखवून शेजारच्या खरेदीदारास जागा बळकवण्यास मदत करण्यात आली. हा प्रकार केवळ वैयक्तिक हक्कांवरील अन्याय नसून हिंदू खाटीक समाजावर करण्यात आलेला सामाजिक अन्याय असल्याचे या कुटुंबाचे म्हणणे आहे. प्रशासनातील बेशिस्त अधिकाऱ्यांचे यामध्ये मोठे योगदान असल्याचा थेट आरोप करण्यात आला आहे. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.